मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच चांगल्या फंडामेंटल ॲनालिसिस, असं चांगल्या पाच स्ट्रॉंग कंपन्यांचा आपण फंडामेंटल ॲनालिसिस करणार आहे, अभ्यास करणार आहे की ज्या येणाऱ्या 2025मध्ये आपल्या खूप चांगली कामगिरी करू शकतात आणि आपल्याला खूप चांगल्या मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रोथ ह्या कंपन्यांमध्ये पाहायला मिळू शकते. तर टॉप 5 शेअर 2025साठी आणि त्याचं फंडामेंटल ॲनालिसिस आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मेन व्हिडिओला आपल्या कंपन्यांना ज्यावेळेस आपण सुरुवात करणार आहोत ॲनालिसिस करण्यासाठी, तर त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक डिस्क्लेमर देणं या ठिकाणी गरजेचं आहे की आपण ज्या काही कंपन्यांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत हे केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल असं डिसिजन नाही आहे. तुम्हाला ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा मित्रांनो सल्ला घ्या आणि आपल्या रिस्क ॲपेटाईटप्रमाणेच तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करत जावा. आता मित्रांनो, सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला जिचा अभ्यास करायचा आहे ती म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, भेल. मित्रांनो, 1954 कंपनी आपली ही स्थापन झाली, गव्हर्नमेंट सेक्टरमधली कंपनी आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रायमरी फोकस काय आहे कंपनीचा की manufacture and supply electronic equipment. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिस्टीम कुठल्या सेक्टरला एक इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट ही कंपनी प्रोव्हाइड करते तर डिफेन्स सेक्टरला. डिफेन्स मित्रांनो, सगळ्यात जास्त आपण बघतो की देशाचं बजेट आपल्या डिफेन्सवरती खूप मोठं बजेट असतं आणि डिफेन्स सेक्टरमध्ये ह्या कंपनीचा 81% रेव्हेन्यू आहे. येते लक्षामध्ये तुमच्या 81%चा रेव्हेन्यू शेअर जर पाहिला आपण तर ह्या कंपनीचा डिफेन्समध्ये आहे आणि नॉन डिफेन्समध्ये जर पाहिला आपण तर 15%चा रेव्हेन्यू शेअर आहे आणि 4% ही कंपनी काय करते, रेव्हेन्यू त्यांचा एक्सपोर्टमधून सुद्धा येतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या चालू वर्षामध्ये कंपनीचं ऑर्डर बुक जर पाहिलं आपण तर 76,705 करोडचं ऑर्डर बुक आहे. खूप मोठं ऑर्डर बुक आहे. म्हणजे ऑलरेडी सेल कंपनीने काय म्हणतात नोट डाऊन केलेला आहे, सेल ऑलरेडी करून ठेवलेला आहे, त्याची सप्लाय करायचा आहे, म्हणजे तो फंड येणार आहे कंपनीकडे पूर्ण येणाऱ्या ह्या 2025च्या फायनान्शियल इयरमध्ये. आणि मित्रांनो, कंपनीने येणाऱ्या काळामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर प्लॅन्स, म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे खूप मोठी इन्व्हेस्टमेंट अजून कंपनी करते जेणेकरून ग्रोथ मिळेल. कंपन्या काय करतात की बघा, कंपन्या दोन करतात, एक ग्रोथमध्ये पैसे लावतात किंवा मग डिव्हिडंड वाटतात शेअर होल्डरला. कंपन्यांचा शेअर होल्डर हा कोण असतो, कंपन्यांचा मालक असतो. आणि कंपनीचा मालक हे असतं हक्काने एक तर काय मिळतं शेअर होल्डरला, डिव्हिडंड मिळतो, बोनस मिळतो नफा झाल्यावर कंपनीला, किंवा कंपनी काय करते तो नफा परत रिइन्व्हेस्ट करते कंपनीच्या एक्सपान्शनमध्ये, कॅपिटल एक्सपेन्स कॅपेक्स कंपनी लावते आणि मग ते कॅपेक्सच्यामधून नवीन प्लांट, नवीन प्रोडक्शन, नवीन सेल्स, नवीन मार्केट आणि त्याच्यामुळे काय होतं नवीन प्रोडक्ट्स आणि कंपनीचा रेव्हेन्यू आणखीन वाढतो. तर कंपनीचे येणाऱ्या काळामध्ये 800 करोडचं प्लॅन आहे कॅपेक्सचं 2025मध्ये. नवीन फॅक्टरीज त्यांना हे करायच्यात 4 ठिकाणी भारतामध्ये, त्याच्यामध्ये पलासमुद्रम आपण बघतो, त्याच्यानंतर निमक्करू, हैदराबाद आणि इब्राहिमपट्टणम अशा चार ठिकाणी मित्रांनो काय करणार आहे कंपनी प्लांट हे करणार आहे, प्लांट स्थापन करणार आहे आणि 800 कोटीची इन्व्हेस्टमेंट भारत इलेक्ट्रॉनिक्स येणाऱ्या काळामध्ये ह्या चालू वर्षामध्ये करणार आहे. 2024मध्ये यांनी 40 नवीन प्रोडक्ट डेव्हलपमेंट केलेले आहेत. 40 नवीन प्रोडक्ट म्हणजे मित्रांनो बघा तुम्ही किती मोठी प्रोडक्ट लाईन कंपनी घेऊन येत आहे. आणि ऑर्डर ॲक्विजिशनचं म्हणजे येणाऱ्या ह्याच्यामध्ये 25,000 करोड त्यांचं टार्गेट आहे. 2025मध्ये त्यांचा आउटलुक आहे की आम्ही 25,000 करोडचं ऑर्डर ॲक्विजिशनचं टार्गेट आहे. रेव्हेन्यू ग्रोथमध्ये 15 ते 17 टक्क्याच्या रेव्हेन्यू ग्रोथची त्यांची अपेक्षा आहे की चालू वर्षामध्ये 15 ते 17% रेव्हेन्यू ग्रोथ आला पाहिजे. ग्रॉस प्रॉफिट मार्जिनचं त्यांचं 40 ते 42 टक्क्यांचं टार्गेट आहे. ग्रॉस प्रॉफिट मार्जिन मित्रांनो 40-42% म्हणजे खूप चांगलं ग्रॉस मार्जिनवरती कंपनी काम करते. आणि इबिटा मार्जिन म्हणजे टॅक्सेस वगैरे सगळं पे केल्यानंतर कंपनीचं हे आहे की कमीत कमी 23 ते 25 टक्क्यांचं मित्रांनो त्यांचं टार्गेट आहे की आपल्याला प्रॉफिट मार्जिन शिल्लक राहिलं पाहिजे. आणि which is very good की 20 टक्क्यांच्या वरती जर इबिटा मार्जिन असेल तर कंपन्यांसाठी मित्रांनो खूप चांगलं मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपण भारत इलेक्ट्रॉनिक्सचा स्टडी करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये ही कंपनी खूप चांगली कामगिरी करण्याची मित्रांनो शक्यता आहे. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं कंपनीचं फ्युचर स्ट्रॅटेजी काय आहे, तर कंपनी म्हणते डिफेन्समध्ये तर आम्ही करतोयच खूप मोठा रेव्हेन्यू, पण येणाऱ्या काळामध्ये 30% एक्सपान्शन कंपनीला रेव्हेन्यूचं त्यांचं टार्गेट आहे की आपण नॉन डिफेन्समधून सुद्धा 30 टक्क्यांचं आपण काय केलं पाहिजे, त्यांनी टार्गेट आपण अचीव केलं पाहिजे, अशी कंपनीची फ्युचर स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे कंपनीचे गोल्स मित्रांनो हे खूप चांगले आहेत. भारत इलेक्ट्रॉनिक्स आपण पाहतोय भेल करंट कंपनीचे जर CMP जर पाहिली आपण, कंपनीची मार्केट प्राईस जर पाहिली तर आज 295 रुपयाला एक शेअरची प्राईस आहे. मार्केट कॅपिटल 2,13,774 करोडचं मार्केट कॅपिटल आहे कंपनीचं. आत्ताचा रेट चाललेला आहे 295, पण कंपनीचा चालू वर्षातला म्हणजे 52 आठवड्यातला हाय आहे 340 रुपयाचा आणि लो आहे 172 रुपयांचा. कंपनीचा PE price to earning ratio आहे 47.1चा आणि आपण सेक्टरचा इंडस्ट्रीचा जर PE पाहिलं तर 64.8चा आहे. म्हणजे आत्ता कंपनीचा PE आपल्याला स्वस्त आहे इंडस्ट्रीच्या PEपेक्षा. तर व्हॅल्युएशनच्या हिशोबाने पाहिलं तर कंपनीचं आत्ता PEच्या हिशोबाने जर पाहिलं तर आत्ताचा रेट हा आपला खूप चांगला अट्रॅक्टिव्ह रेट आता दिसत आहे PEच्या हिशोबाने. प्रमोटरचं होल्डिंग 51% आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 26.3 टक्क्याचा आहे की जो खूप चांगला आहे ह्या डिफेन्स आणि इलेक्ट्रॉनिक सेक्टरमध्ये. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड 34 टक्क्यांचा, which is very best मित्रांनो, खूप चांगला आहे. ROCE आणि ROE दोन्ही खूप चांगल्या पद्धतीने कंपनीचा आहे. डेट टू इक्विटी 0.00, कर्जमुक्त कंपनी आहे, शून्य कर्ज कंपनीवरती. ऑपरेटिंग प्रॉफिट 5708 करोडचं ऑपरेटिंग प्रॉफिट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये त्यांची ग्रोथ 30.3 टक्क्यांची ग्रोथ आहे, म्हणजे खूप चांगली ग्रोथ आहे. ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये 30% ग्रोथ, सेल्समध्ये 18.7 टक्क्यांची ग्रोथ, म्हणजे जवळपास 19 टक्क्यांची ग्रोथ आहे, ते सुद्धा खूप चांगले आहे. आणि कंपनी काय म्हणतात त्याला कर्जमुक्त असल्यामुळे खूप चांगलं आहे आणि कंपनी डिव्हिडंड पे आउट सुद्धा खूप चांगला कंपनी देते मित्रांनो. हेही कंपनीच्या बाबतीत आपल्याला खूप चांगलं आपल्याला पाहायला आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो भारत इलेक्ट्रॉनिक्सबद्दल आपण हे केलेलं आहे, स्टडी केलेला आहे. तर आपल्याला दुसरी कंपनी या ठिकाणी आता स्टडी करायची आपल्याला, ती म्हणजे IDFC first bank.
मित्रांनो, IDFC first bank ही बँकिंग सेक्टरमधली खूप, रिटेल बँकिंग सेक्टरमधली खूप चांगली कंपनी आता उदयाला येत आहे. IDFC first बँकमध्ये आपल्याला खूप चांगली ग्रोथ येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि 2018मध्ये हिचं मर्जर झालं होतं कॅपिटल फर्स्ट आणि IDFCचं, आणि मग IDFC बँकचं मित्रांनो 2008मध्ये मर्जर होऊन ही बँक चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर उदयाला आलेली आहे. रिटेल ड्रिव्हन बँकिंग सर्व्हिसेस म्हणजे मोठ्या कॉर्पोरेट आणि HNIपेक्षा ह्या कंपनीचं HDFCचं काय म्हणणं आहे की आम्ही रिटेलमध्ये छोट्या छोट्या लोकांमध्ये आम्हाला बँकिंगमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला क्रांती घडवून आणायची आहे, असं मित्रांनो IDFC फर्स्टचं टार्गेट आहे. आपण जर पाहिलं तर कॅपिटल ॲडेक्वेन्सी रेशो असतो बँकेचा हा 16.73% आहे. नेट इंटरेस्ट मार्जिन 6.36%, CASA ratio current account saving account ratio 46.8% आहे. खूप जबरदस्त मित्रांनो रेशो आहे. 897 ब्रांचेस आहेत कंपनीच्या संपूर्ण भारतामध्ये आणि ब्रांचेस आहेत आणि 1136 ATM आहेत लक्षामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं यांनी शिफ्टेड फोकस टू रिटेल, म्हणजे रिटेल क्लायंटवरती त्यांनी काय केलेलं आहे, पूर्ण फोकस हे केलेलं आहे, शिफ्ट केलेलं आहे. आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं कंपनीचं IDFC फर्स्टचं काय आहे की वेल्थ मॅनेजमेंटमध्ये पण बँक ही खूप चांगलं काम करते. वेल्थ मॅनेजमेंटमध्ये, फॉरेक्समध्ये, फास्टॅग, IDFC फर्स्टचा फास्टॅग खूप वाईड लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. फास्टॅगमध्ये कंपनी IDFC first बँकचं खूप मोठा मार्केट शेअर आहे. क्रेडिट कार्ड्स खूप कंपनीने वाटलेले आहेत, क्रेडिट कार्ड्समधून खूप चांगला त्यांना रिव्हेन्यू येतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो खूप चांगल्या आहेत. आणि कासा रेशो पण कंपनीचा खूप चांगला वाढलेला आहे. Current account saving account ratio मित्रांनो 48% तो ग्रो झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय टार्गेट काय आहे की त्यांना नेट इंटरेस्ट मार्जिन त्यांना 5.5% घेऊन जायचं आहे. 5.5 ते 5.5% त्यांना नेट मार्जिन घेऊन जायचं आहे. मित्रांनो हे काय आहे कंपनीचं टार्गेट आहे. त्यामुळे IDFC first बँकची सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खूप चांगली ग्रोथ पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो लॉंग टर्मसाठी मी नेहमी सांगतो की शेअर मार्केट हे तुम्ही फक्त ट्रेडिंग म्हणून पाहू नका, बरोबर. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट या दोन्ही गोष्टी शेअर मार्केटमध्ये करून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने शेअर मार्केटमध्ये काम करता येतं. आपण बघतोय आता खूप साऱ्या गोष्टी आपल्या हे झालेल्या आहेत की मार्केटमध्ये आपल्या एक्सचेंज असतील, NSE, BSE, SEBI यांनी खूप चांगलं काम मार्केटमध्ये सुरू केलेलं आहे. अवेअरनेस प्रोग्राम, एज्युकेशन सगळ्या पद्धतीने म्युच्युअल फंड असेल, आपल्याला खूप चांगली ग्रोथ येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये पाहायला मिळेल. आता 17 करोड Demat Account भारतामध्ये ओपन झालेले आहेत आणि खूप चांगलं काम आर्थिक साक्षरता मित्रांनो आपण देखील भारतीय शेअर मार्केटच्या माध्यमातून, भारतीय शेअर मार्केट क्लासेसच्या माध्यमातून शेअर मार्केटचं एज्युकेशन देशाच्या कोणाकोण्या कोपऱ्यामध्ये पोहोचवायचं सोप्या भाषेमध्ये, आपल्याला मराठीमध्ये, आपण हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये आपण सगळं शिकवत असतो. आणि आपल्या महाराष्ट्रासाठी खास म्हणजे मराठी माणसाची भीती आपण भारतीय शेअर मार्केट क्लासेसच्या माध्यमातून आपण घालवलेली आहे. आपला मराठी माणूससुद्धा खूप चांगले इन्व्हेस्टमेंट करून खूप मोठे पोर्टफोलिओ बनवू शकतो. मित्रांनो आपला भारतीय शेअर मार्केट मराठी हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जे लोक अजून आपल्या चॅनलवरती ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं. आणि प्रत्येक आठवड्याला 2 व्हिडिओ मी तुम्हाला शेअर मार्केटबद्दल शिकवणार आहे. 2 ते 3 टॉपिक मित्रांनो मी तुमच्यासाठी प्रत्येक आठवड्याला 3 टॉपिक घेऊन येणार आहे.
तर तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कुठला पाहिजे शेअर मार्केटवरती, मला लगेच तुम्ही कमेंट करून सांगा की सर ह्या टॉपिकवरती तुम्ही व्हिडिओ बनवा, ह्या टॉपिक आम्हाला शिकायचा आहे. तर प्रत्येकाने तुम्हाला कुठला टॉपिक शिकायचा आहे शेअर मार्केटचा मला लगेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आत्ता तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात ते देखील मित्रांनो मला तुम्ही सांगा. तुमची कुठल्या स्टॉक्समध्ये सध्या इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही ट्रेडिंग करता का इन्व्हेस्टमेंट करता ते देखील मित्रांनो मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ज्यांना शिकायचं आहे शेअर मार्केट, ज्यांना माझ्यासोबत भारतीय शेअर मार्केट क्लासेससोबत कनेक्ट व्हायचं आहे, शेअर मार्केट शिकायचं आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे 3 महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे, ऑफलाईन कोर्स आहे. आपल्या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आपल्या ब्रांचेस आहेत मित्रांनो. तुम्ही ऑनलाईन कोर्स देखील करू शकता, तुम्ही आपला शेअर मार्केटचा ऑफलाईन कोर्ससुद्धा 3 महिन्याचा करू शकता. तुमच्या वेळेप्रमाणे कोर्सेस अवेलेबल आहेत. 7057101010 हा नंबर सेव्ह करा, त्या नंबरला लगेच कॉल करा. आता पुढची बॅच चेक करा आणि व्यवस्थित शिकून मित्रांनो भारतीय शेअर मार्केटसोबत माझ्यासोबत कनेक्ट व्हा. आपण एकत्र मिळून शेअर मार्केटमध्ये खूप चांगलं आपण काम करूयात आणि तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी माझ्यासोबत शेअर मार्केटबद्दल मित्रांनो शिकायला मिळतील. आलं लक्षामध्ये? तर IDFC first bank कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे, सॉरी कंपनीचा रेट आहे आता शेअरचा एका 62 रुपये. आलं लक्षामध्ये? मार्केट कॅपिटल पाहिलं जर आपण 45,617, म्हणजे लार्ज कॅप कंपनी आहे. आलं लक्षामध्ये? मागच्या 52 आठवड्याचा एक वर्षाचा हाय लो जर पाहिला आपण तर 59 रुपयाचा लो मारलेला आहे कंपनीने, 89 रुपयाचा हाय मारलेला आहे. कंपनीचा पी आहे 19.7चा आणि इंडस्ट्रीचा पी आहे 10.5चा, म्हणजे इंडस्ट्रीच्या पीईपेक्षा आता कंपनीचा पीई थोडासा जास्त आहे. म्हणजेच कंपनी मित्रांनो आता सध्या परफॉर्मन्स कंपनीचा खूप चांगल्या लेवलला दिसतोय आपल्याला. प्रमोटरचं होल्डिंग 00, म्हणजे पब्लिक सेक्टर बँक असल्यामुळे शेअर होल्डर्सकडे सगळा शेअर आहे, एक कोणी तिचा एक असा प्रायव्हेट ओनर ह्या कंपनीचा नाही आहे. इथं लक्षामध्ये रिटर्न ऑन इक्विटी रेशो 10.1चा, return on capital employed ratio 6.93चा. मित्रांनो बँकिंगसाठी ROE आणि ROCE हे 10पेक्षा खाली असले तरी चालतात. बाकीचे जे सेक्टर असतील अदर दॅन बँकिंग त्यांच्यासाठी ROE आणि ROCE हा 20, 15, 20 टक्क्यांच्या वरती असेल तर तो चांगला असतो. पण बँकिंग सेक्टरमध्ये हा 10पेक्षा खाली असला तरी चालतो. डेट टू इक्विटी रेशो असेल किंवा आपला तुमचा ROE ROCE असेल, ह्या रेशो हे बँकिंग सेक्टरमध्ये नेहमी कमी असतात आणि डेट टू इक्विटी रेशो हा जास्त असतो. लक्षात घ्या, कारण बँका काय करतात, स्वतःकडचा सगळा फंड लावत नाही. बँका RBIकडनं फंड उचलत असतात, डेट कर्ज घेत असतात आणि तेच कर्ज पुढे डिस्ट्रीब्यूट करत असतात आणि त्याच्यामध्ये नेट इंटरेस्ट मार्जिन ह्या बँका त्यांचा प्रॉफिट त्यांचा अर्न करत असतात. मित्रांनो अशा पद्धतीने हे बँकिंगचे ऑपरेशन चालत असतात. त्याच्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट जर आपण पाहिलं 12,120 करोडचं ऑपरेटिंग प्रॉफिट आहे. ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये ग्रोथ 14.8 टक्क्यांची आहे. सेल्स ग्रोथ 27.5 टक्क्यांची, म्हणजे खूप चांगली सेल्स ग्रोथ आहे. आणि मित्रांनो बुक व्हॅल्यूच्या 45.6 टाइम्स कम आता हा शेअर्स ट्रेड करत आहे आणि 20 टक्क्यांची ॲव्हरेज सेल्स ग्रोथ मागच्या 5 वर्षापासून कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याच्यामुळे IDFC first bank ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला खूप चांगली कामगिरी करताना पाहायला मिळू शकते. आलं लक्षामध्ये? तर हे IDFC first bank आपण पाहिली. आता आपल्याला तिसरी कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे, तिचं फंडामेंटल अनालिसिस आपल्याला शिकायचं आहे, ती म्हणजे मित्रांनो पिरामल एंटरप्राइजेस.
आता पिरामल एंटरप्राइजेस ही एक NBFC आहे, डायव्हर्सिफाईड NBFC आहे. NBFC म्हणजे काय? नॉन बँकिंग फिनान्स कॉर्पोरेशन. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला फिनान्स म्हणजे कंपनी काय करते, फंडिंगचं काम करते, लोकांना लेंडिंग कर्ज देण्याचं मित्रांनो वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करते. आणि आपण पाहिलं तर 400+ त्यांच्या ब्रांचेस आहेत 26 राज्यांमध्ये. 400+ ब्रांचेस म्हणजे खूप मोठा ब्रांचचा ऑफलाईन नेटवर्क, खूप मोठा ऑफलाईन नेटवर्क आहे कंपनीचा. आणि promoters part of the Piramal group, Ajay Piramal हे कंपनीला लीड करतात मित्रांनो. खूप चांगलं लिडरशिप आहे अजय पिरामल, म्हणजे खूप चांगले प्रमोटर आहेत, जबरदस्त त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि बिझनेसवरती त्यांचा खूप चांगला फोकस आहे. आपण जर पाहिलं AUM asset under management पाहिलं तर 74,692 करोड, 74,000 करोडची ॲसेट म्हणजे मित्रांनो जोक नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे 74,000 करोड हे लोकांची वेल्थ मॅनेज करतायत. त्याच्यामध्ये 73% रिटेलचा आणि 16% होलसेलचा त्याच्यामध्ये वाटा आहे लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो. अदर बिझनेसेस जर पाहिलं आपण तर पिरामल अल्टरनेटिव्ह आणि त्याच्यामध्ये पिरामल लाईफ इन्शुरन्समध्ये पण मित्रांनो खूप चांगले त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यामध्ये देखील त्यांनी खूप चांगल्या ग्रोथ आपण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्षामध्ये स्ट्रॅटेजिक मूव्ह जर पाहिलं आपण तर ते काय की त्यांनी श्रीरामचा स्टेक त्यांनी 6,264 कोटीला त्यांनी हे केलेलं आहे, ॲक्वायर केलेलं आहे. आणि ग्रोथचं टार्गेट आपण जर पाहिलं तर त्यांचं टार्गेट आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2028पर्यंत त्यांना 1.5 लाख करोडचा UM हे करायचा आहे. किती? जवळपास 1.5 लाख करोडचा UM, म्हणजे हा खूप मोठा टार्गेट आहे. डबल येणाऱ्या 3 वर्षामध्ये त्यांचं टार्गेट आहे की आत्ता 76,000 आहे, पण येणाऱ्या 2028पर्यंत फायनान्शियल इयरपर्यंत त्यांना 1.5 लाख करोडचं ॲसेट अंडर मॅनेजमेंटचं त्यांचं टार्गेट आहे. म्हणजे कंपनीचं ॲग्रेसिव्ह टार्गेट आहे. अजय पिरामल लीड करतायत आणि नक्कीच हे टार्गेट ते 100% अचीव करण्याची त्यांची आपली शक्यता असते. कारण जो कोणी लीडर असतो तो त्यांनी जर ट्रॅक रेकॉर्ड जर पाठीमागचं चांगला असेल तर तो भविष्यातही त्याला तो अनुभव असतो की बिझनेस कशा पद्धतीने एक्सपांड करायचा आपण आणि कशा पद्धतीने त्याला ग्रो करायचं. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी जर बिझनेस करत असाल, आत्ता तुम्ही बिझनेसमध्ये असाल आणि किंवा काही लोक जॉब करत असतील पण त्यांना बिझनेस सुरू करायचा आहे, तर असे लोक मित्रांनो माझा एक 2 दिवसाचा आपल्या भारती रिसॉर्टला success secret of business and life 2 दिवसाचा माझा बिझनेस ट्रेनिंग प्रोग्राम असतो. तर पुढच्या शनिवारी आहे तो भारती रिसॉर्टला, त्याची डेट चेक करा तुम्ही आपल्या तिथं, त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि त्या 2 दिवसाच्या सक्सेस सिक्रेट प्रोग्रामला नक्की या आणि विथ फॅमिली या. तुमच्यासोबत तुमच्या फॅमिलीला, मुलं जर 10-12 वर्षाच्या पुढं असतील तर त्यांनाही घेऊन या. कारण मित्रांनो मागच्या बॅचमधले लोक आले बिझनेसमॅन आणि ते म्हटले सर 10 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी जर हा कोर्स मिळाला असता ना तर आज आमची लेवल बिझनेसमध्ये वेगळ्या लेवलला आम्ही असतो. तर अशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. माझ्या स्वतः मी कुठं माझी लाईफ जर्नी स्वतःची, मी कसं बिझनेसमध्ये पुढं आलो, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला तिथं सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे. तर ज्यांना बिझनेस करायचा आहे किंवा जे ऑलरेडी बिझनेस करतायत आणि त्यांना ग्रो करायचं आहे तर त्या लोकांनी आपल्या सक्सेस सिक्रेटला नक्की या. त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सक्सेस सिक्रेटला यायचं असेल तुम्हाला तर नंबर नोट डाऊन करून घ्या. सक्सेस सिक्रेटसाठी 7350202020 हा आपला सक्सेस सिक्रेटसाठी काय आहे तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी तो नंबर तुम्हाला आहे. तर मित्रांनो पिरामलचं आपण पाहिलं की सगळ्यात महत्त्वाचं कंपनीचं आता आपण फायनान्शियल्स पाहूयात. कंपनीची आता सध्याची CMP जर पाहिली आपण तर करंट मार्केट प्राईस 1080च्या आसपास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्केट कॅपिटल 24,238 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. आणि 52 आठवड्याचा जर आपण हायलो जर पाहिला तर 736 रुपयाचा त्यांनी लो मारलेला आहे आणि 1275 रुपयाचा हाय मारलेला आहे. म्हणजे हे 52 आठवड्याचा हायलो हा खूप महत्त्वाचा असतो आणि 52 आठवड्याचा हाय ब्रेक केला, लो ब्रेक केला तर आपल्याला कंपनीची मुवमेंट त्या दिशेने परत मोठ्या लेवलला आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळे आपण काय राहायचं मित्रांनो, आपण नेहमी 52 आठवड्याच्या हायलोवरती आपण काय करायचं, आपण लक्ष ठेवून राहायचं. कंपनीचा जर आपण PE पाहिला तर मित्रांनो 12.9चा PE आहे कंपनीचा आणि इंडस्ट्रीचा PE 24.5चा आहे. मग कंपनीचा PE निम्म्याने स्वस्त आहे, हे ते लक्षात तुमच्या, तर अर्ध्याने स्वस्त मिळतोय. आताचं व्हॅल्यू बाईंग आहे आता, म्हणजे ज्या लोकांना आता डिसिजन घ्यायचा असेल तर तो व्हॅल्यू बाईंग आपण च्या रेटला कंपनी अवेलेबल आहे. प्रमोटरचं होल्डिंग जर पाहिलं तर 46.3 टक्क्याचं प्रमोटरचं होल्डिंग आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 1.25 टक्क्यांचा आहे. Return on capital employed ratio 3.91 टक्क्याचा आहे. लक्षामध्ये, कारण जसं म्हटलं मी तुम्हाला की आपल्याला ह्याच्यामध्ये फिनान्स सेक्टरमधली कंपनी असेल तर त्याचा debt to equity ratio, ROE, ROC हा आपल्याला काय असतो, हा 10पेक्षाही कमी असतो आणि डेट टू इक्विटी रेशो हा त्यांचा 1पेक्षा जास्त असतो. कारण हे फिनान्स कंपन्या काय करतात तर फिनान्स उचलतात बाहेरून आणि मग फायनान्स पुढे देतात आणि मधला जो त्यांचा नेट इंटरेस्ट मार्जिनचा मोठा गॅप असतो हा फिनान्स कंपन्यांचा, बँकिंग कंपन्यांचा काय असतो मित्रांनो, मेन प्रॉफिट असतो. आपण पाहिलं तर ऑपरेटिंग प्रॉफिट कंपनीचा 3550 करोडचा आहे आणि ऑपरेटिंग प्रॉफिट ग्रोथ 1205 करोडची ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसलेली आहे. सेल्स ग्रोथ मित्रांनो 6.5 टक्क्यांची आहे. डेट कंपनीवरती 57,665 करोडचं कर्ज आहे. म्हणजे काय आहे किंवा कंपनीने कर्ज, जसं म्हटलं तुम्हाला की मेन बँकिंगचा काय असतो, कर्ज घेऊन कर्ज वाटणे ह्या कंपनीचा काय असतो मित्रांनो, हा टार्गेट असतो. तर पिरामल सुद्धा मित्रांनो खूप चांगली कंपनी आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स आपल्याला फंडामेंटल अनालिसिसनुसार आपल्याला आपण जर करतोय त्याच्यानुसार आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो आता आपल्याला नेक्स्ट कंपनी स्टडी करायची आहे ती म्हणजे प्रायकॉल लिमिटेड. मित्रांनो कंपनी कोइंबतूरमध्ये तमिळनाडूमध्ये 1974ला कंपनीचा बिझनेस सुरू झालेला आहे. खूप जुनी कंपनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑटोमोबाईलचे कॉम्पोनंट्स कंपनी प्रोव्हाइड करते ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरला. म्हणजे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये टू व्हीलर, फोर व्हीलरमधल्या मेजर टू व्हीलरमध्ये कंपन्यांना ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चर कंपन्या आहेत, त्यांना जे कॉम्पोनंट लागतात म्हणजे कच्चा माल लागतो, ती काही मटेरियल लागतं, ते मटेरियल देण्याचं कंपनी मित्रांनो काम करते. खूप स्ट्रॉंग कंपनी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं 65 टक्क्यांचा त्यांचा टू व्हीलर्स इन्स्ट्रुमेंटमध्ये मार्केट शेअर पाहिलं तर टू व्हीलरमध्ये किती आहे, 65 टक्क्यांचा आहे. आणि सेकंड ग्लोबली कंपनी म्हणजे जगामधली दुसरी, संपूर्ण जगामध्ये दुसरी कंपनी आहे ही, म्हणजे निपोसिकी नंतर, निपोसिकी ही जपानची कंपनी आहे, त्याच्यानंतर ही जगामधली सगळ्यात मोठी टू व्हीलरची इक्विपमेंट प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरला मटेरियल प्रोव्हाइड करणारी मित्रांनो कंपनी आहे. खूप जबरदस्त कंपनी आहे. आणि रेव्हेन्यू जर पाहिला आपण, 85% त्यांचा ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्सला सप्लाय करण्यामध्ये त्यांचा हे आहे. 92% डोमेस्टिक इंडियन मार्केटमध्ये 92 टक्क्याचा त्यांचा रेव्हेन्यू आहे आणि एक्सपोर्टमधून त्यांना 8 टक्क्याचा मित्रांनो रेव्हेन्यू होते आणि एक्सपोर्ट वाढवायचं त्यांचं भविष्यामध्ये खूप त्यांचं टार्गेट आहे. तर मॅन्युफॅक्चरिंग 9 प्लांट्स आहेत त्यांचे पूर्ण भारतामध्ये आणि इंडोनेशियाला एक प्लांट आहे लक्षामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि R&Dमध्ये 18 पेटंट्स त्यांनी फाईल केलेले आहेत नवीन. R&D हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कुठल्याही बिझनेस मला म्हणायचं आहे तुम्हाला, जर तुम्ही छोटे उद्योजक आहात तर आपल्याला R&D, नवीन गोष्टी, नवीन स्ट्रॅटेजीज, नवीन गोष्टी शिकणं हे कंपन्यांसाठी खूप गरजेचं असतं मित्रांनो. आपल्या भारतामध्ये <coughs> आपण बघतो R&Dच्या वरती अजूनही तरी तेवढा आपला म्हणजे काय म्हणतात त्याला, आपला फोकस नाही आहे. अमेरिका, जपान ह्यांचा R&Dवरती रिसर्चमध्ये एवढा फोकस आहे, म्हणून त्या लोक R&Dवरती खूप खर्च करतात. R&Dवरती त्यांचं खूप मोठं बजेट असतं. कंपन्यांचं 10-10, 20-20% बजेट, ॲपल, आयफोन R&Dवरती 15-20 टक्क्यांचं बजेट असतं, येते तुमच्या लक्षामध्ये. म्हणून कंपनी आज कंटिन्युअसली नवीन नवीन म्हणजे गोष्टी, नवीन नवीन इनोव्हेशन्स ह्या मोनोपॉली करतात. तर आपल्या इंडियन अंतरप्रिनरची, आपल्याला आपल्या इंडियन बिझनेसमॅनची आपली मेंटॅलिटी झाली पाहिजे की आपण R&Dवरती थोडासा खर्च केला पाहिजे. आपण पेटंट्स, वेगवेगळ्या गोष्टी, आपल्या ट्रेडमार्क्स, आपले पेटंट्स, आपले आपले डॉक्युमेंटेशन्स हे स्ट्रॉंग पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला मित्रांनो पाहणं खूप गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या सक्सेस सिक्रेटमध्ये आपण शिकत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक प्रत्येक माणसामध्ये मित्रांनो पोटेन्शियल आहे. प्रत्येक उद्योजक IPOपर्यंत जाऊ शकतो. व्हॅल्युएशन गेम समजली पाहिजे आपल्याला. आत्ताचा बिझनेसचा जमाना हा प्रॉफिट गेमचा राहिलेला नाही आहे मित्रांनो. आता बिझनेसचा जमाना हा व्हॅल्युएशन गेमचा आहे. कंपन्या, अंतरप्रेनर कंपन्या विकतात, कंपन्या उभ्या करतात आणि कंपन्या विकतायत. कंपन्या बाईंग सेलिंगचा बिझनेस सुरू झालेला आहे. तर आपण सुद्धा त्या एरामध्ये, त्या झोनमध्ये मित्रांनो, व्हॅल्युएशन झोन आपल्याला काय असतो, IPO काय असतो, आपण कशी कंपनी आपण एक्सपांड करू शकतो, आपल्या कंपनीचा क्रेडिट स्कोअर, व्हॅल्युएशन आपण कसं वाढवू शकतो, हे प्रत्येक अंतरप्रेनरने मला वाटतं शिकणं हे ह्या आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. केपेक्सचं जर पाहिलं आपण तर 600 करोडचं केपेक्स कंपनीला इन्व्हेस्टमेंट करण्याचं टार्गेट आहे लक्षामध्ये. त्याच्यामध्ये पुणे प्लांटमध्ये 140 करोड त्यांचं इन्व्हेस्टमेंट करायचं टार्गेट आहे आणि अजून 200 करोड त्यांना एक्सपान्शनमध्ये टाकायचं मित्रांनो, त्यांचे हे कंपनीचे टार्गेट आहे. तर स्ट्रॅटेजिक डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी मिंडा कॉर्पला त्यांनी 7.5, 15.7% स्टेक त्यांनी ॲक्वायर केलेला आहे आणि त्यांना नवीन प्रोडक्टमध्ये नवीन LCD disk त्यांनी लॉन्चेस करायचं त्यांचं मित्रांनो प्लॅन आहे. कंपनीचा जर प्रायकॉलचा जर आपल्याला कस्टमर बेस जर बघायचं म्हटलं तर कस्टमर बेस त्यांचा खूप स्ट्रॉंग कंपनी आहेत. हिरो, त्याच्यानंतर TVS, Bajaj, Tata Motors, Mahindra, Ashok Leyland, सगळ्या टॉपच्या ऑटोमोबाईल कंपन्या मित्रांनो काय आहे त्यांच्या मेन त्यांचं काय आहेत कस्टमर आहे लक्षामध्ये. आणि जिओग्राफिकली पाहिलं तर देशामध्ये, इंडोनेशियामध्ये, इंडियामध्ये, सिंगापूरमध्ये, जपानमध्ये अशा संपूर्ण 16 देशांमध्ये मित्रांनो कंपनीचा काय आहे, कंपनी त्यांचा माल सप्लाय करत आहे. तर अशा पद्धतीने खूप पॉवरफुल कंपनी आहे. आता कंपनीचं थोडंसं फायनान्शियलकडे आपण पाहूयात. कंपनीचं मार्केट करंट मार्केट प्राईस जर पाहिले मित्रांनो तर 568 रुपये कंपनीची प्राईस आहे. Market capital 6,928 crore. Mid cap company आहे. आता पुढे जाऊन ती खूप लार्ज कॅप होऊ शकते. 52 आठवड्याचा मागच्या एक वर्षाचा हायलो जर पाहिला आपण तर 330चा लो आहे, 598 रुपयाचा हाय आहे, हायच्या जवळपासच आहे. कंपनी आता खूप चांगल्या ट्रेंडमध्ये, आपण जर टेक्निकली पाहिलं सुद्धा तर खूप चांगल्या पोझिशनला आहे. त्याच्यानंतर इंडस्ट्रीचा PE पाहिलं तर आपण 30चा आहे आणि कंपनीचा PE 41चा आहे. जसं म्हटलं मी तुम्हाला, कंपनी आता ग्रोथ झोनमध्ये आहे. टेक्निकली जरी पाहिलं गेलं तरी खूप चांगल्या लेवलला आहे. प्रमोटरचं होल्डिंग 38 टक्क्यांचं आहे. रिटर्न ऑन इक्विटी 18.8%, 15पेक्षा जास्त असणं खूप चांगलं महत्त्वाचं आहे ह्या सेक्टरमध्ये. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडसुद्धा 20पेक्षा जास्त आहे की which is very good. Debt to equity ratio 0.05 म्हणजे पॉईंटमध्ये आहे. कर्ज छोटंसं कर्ज आहे कंपनीच्या. मार्केट कॅप जर पाहिलं तर त्याच्या हिशोबाने कर्ज पाहिलं आपण 49 कोटीचं कर्ज आहे, 6,928 कोटीचं मार्केट कॅपिटल आहे, म्हणजे नसल्यातच जमा आहे कर्ज, छोटंसं किरकोळ कर्ज आहे. लक्षामध्ये ऑपरेटिंग प्रॉफिट त्यांचा 300 करोडचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सेल्स ग्रोथ 15.8 टक्क्याचे आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं आपण तर मित्रांनो प्रायकॉलचं फायनान्शियलसुद्धा आपल्याला खूप चांगलं दिसते आणि येणाऱ्या काळामध्ये कंपनी ही सुद्धा खूप चांगलं प्रायकॉलसुद्धा आपल्याला मित्रांनो परफॉर्म करू शकते. लक्षामध्ये आता आपल्याला मित्रांनो पाचवी कंपनी आणि सगळ्यात बेस्ट कंपनी आपल्याला मला जर म्हणायचं असेल तुम्हाला तर पाचव्या कंपनीचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत आपण, लॉयड मेटल्स अँड एनर्जी. मित्रांनो लॉयड मेटल्स अँड एनर्जी ही 1977मध्ये कंपनी स्थापन झाली आणि स्पॉन्ज आयर्न म्हणजे लोखंड लोह धातूचं मित्रांनो खनिज, लोह खनिजाच्या ह्याच्यामध्ये ही कंपनी उत्पादनामध्ये ही कंपनी आहे. पॉवर जनरेशनमध्ये त्यांचा काही हे आहे तर त्यांचा मेजर आयर्न मायनिंगमध्ये, आयर्न ओर मायनिंगमध्ये त्यांचा मोठा हे आहे की खनिज, लोह खनिज त्यांचं मायनिंग हा कंपनीचा खूप मोठा सगळ्यात महत्त्वाचा 78% रेव्हेन्यू त्यांना आयर्न ओर मायनिंगमधून मित्रांनो येतो आणि 19% रेव्हेन्यू त्यांना स्पॉन्ज आयर्न आपण त्याच्यापासून त्यांना येतो आणि 3% त्यांना पॉवर जनरेशन वीज निर्मितीमधून 3% कंपनीचा रेव्हेन्यू आहे. लक्षामध्ये कॅपॅसिटी त्यांच्या 3,50,000 TPAचं त्यांचं स्पॉन्ज आयर्न हे कॅपॅसिटी आहे. TPA म्हणजे खूप मोठं काय म्हणतात आपण मोजमाप आपण म्हणतो की त्या पद्धतीने TPA हा खूप मोठा युनिट आहे. 10 MTPA त्यांचं आयर्न ओर त्यांचं कॅपॅसिटी आहे आणि 34 मेगावॅटचं त्यांचं पॉवर जनरेशनचा मित्रांनो त्यांची कॅपॅसिटी आहे. म्हणजे खूप मोठा त्यांचं प्रोडक्शन आहे. सगळ्याच ह्याच्यामध्ये पाहिलं तर त्यांचं मटेरियल काय तर पॅलेट्स आपण बघतो ना गाड्यांवरती ते लोखंडाच्या पट्ट्या असतात ते असतं, वायरचे rods, HR coils, galvanise coils, API grade steel ह्या सगळ्या प्रोडक्ट मित्रांनो कंपनी आहे. आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आयर्न मायनिंगचं त्यांचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे महाराष्ट्रामध्ये असेल, त्याच्यानंतर सरगृहामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल तर त्यांचं 2027-57पर्यंत त्यांच्याकडे मायनिंगचे कॉन्ट्रॅक्ट आहेत. म्हणजे 2057 म्हणजे खूप लांबचे विजन कंपनीचं आहे, त्याच्यामुळे खूप जबरदस्त आपल्याला आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना कॅपॅसिटी 10वरून त्यांना 55 MTPAवरती घेऊन जायची आहे. म्हणजे 10वरून 55 म्हणजे खूप मोठी जर्नीचं टार्गेट आहे लक्षात त्यांचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिलं तर आणि 1200 करोडचं कॅपेक्स इन्व्हेस्ट करायचं कंपनीला चालू वर्षामध्ये.
चालू वर्षामध्ये 1200 करोडचं कॅपेक्स कंपनीने जर टाकलं तर खूप चांगली ग्रोथ आणखीन येणाऱ्या काळामध्ये त्यांना आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यांचे माइलस्टोन त्रिवेणी अर्थ मोरसोबत ते जॉईंट व्हेंचर करतायत मायनिंगसाठी, हे चांगलं हे गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं आपण तर फंडामेंटल अनालिसिसमध्ये लॉयड्स येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आपल्याला ग्रोथ पोटेन्शियल येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 2025मध्ये चांगलं पाहायला मिळू शकतं. लॉयड्सचे जर फायनान्शियल्स मित्रांनो, लॉयड मेटल्सचे जर पाहिले तर 1162 रुपये कंपनीची मार्केट प्राईज आहे. आणि मार्केट कॅपिटल पाहिलं तर 60,756 करोडचं, म्हणजे लार्ज कॅप कंपनी आहे. कंपनीचा 52 आठवड्याचा हायलो एक वर्षाचा पाहिलं तर 1194चा हाय आहे आणि 522 रुपयांचा लो कंपनीने मारलेला आहे. स्टॉकचा पी 41चा आहे आणि इंडस्ट्रीचा पी 19चा आहे. कंपनीचा पी जवळपास डबल आहे, पण कंपनीची ग्रोथ पोटेन्शियल येणाऱ्या काळामध्ये खूप आपल्याला चांगली पाहायला मिळू शकते. रिटर्न ऑन इक्विटी रेशो बघा 56%, return on capital employed ratio 78%, म्हणजे परफॉर्मन्स बघा तुम्ही कंपनीचा कसला. डेट टू इक्विटी 0.01, कर्जमुक्त म्हणायला हरकत नाही, पॉईंटमध्ये कर्ज आहे, निग्लिजिबल छोटंसं, म्हणजे कर्जमुक्त कंपनी आपण म्हणू शकतो. ऑपरेटिंग प्रॉफिट 1964 करोडचा आहे आणि ऑपरेटिंग प्रॉफिटमधली ग्रोथ बघा 61 टक्क्यांची, सेल्स ग्रोथ 46 टक्क्यांची. मित्रांनो, डेट कर्ज 36 कोटी म्हणजे नाहीमध्ये जमा आहे, आलं लक्षामध्ये तुमच्या. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिलं तर ॲव्हरेज 69 टक्क्यांची सेल्स ग्रोथ आहे मागच्या 5 वर्षापासून लॉयड मेटल्सची. मित्रांनो, ही सेल्स ग्रोथ आपण इंडस्ट्रीमध्ये दुसऱ्या म्हणजे कुठल्याही कंपनीमध्ये नाही आहे, एवढी पॉवरफुल ग्रोथ कंपनीला मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे. लक्षामध्ये. तर अशा 5 कंपन्यांचा मित्रांनो अभ्यास केला आपण. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्या कंपनीचं तुम्हाला हे ॲनालिसिस पाहिजे, तुमची इन्व्हेस्टमेंट मला सांगा आता कुठल्या कंपन्यांमध्ये आहे. आणि 3 व्हिडिओ दर आठवड्याला आपण 3 व्हिडिओज मित्रांनो शिकणार आहोत शेअर मार्केटविषयी. भारतीय शेअर मार्केटला लगेच सबस्क्राईब करा, कमेंट करा तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कुठला पाहिजे, तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कुठला शिकायचा आहे. आणि ह्याच आणि कनेक्टेड राहा मित्रांनो. परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.